आई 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 बाप्पाचे फ्रेंड्स नाही काय करणार आहे आज?
येणार गंमत करणार आहे. तर दिवाळीला आपण फ्रेंड्सना वगैरे सहसा फराळासाठी बोलवतोच, तर नुसता फराळ कसं देणार, त्यासाठी आपण एक वेगळा पदार्थ पण करूया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चीज बॉल.
रेसिपीसाठी आपण घेणार आहोत छोले आणि हे रताळे. बटाट्याऐवजी रताळे मी घेतलेले आहेत आणि हे रताळे आणि छोले दोन्ही पण कुकरला एक तीन ते चार शिट्ट्या करून उकळून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, हे थंड झालंय त्यामुळे हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हाताने मॅश केलं तरीही चालेल. हे छोले आणि हे बारीक करतोय त्याआधी आपण पोहे थोडेसे मी चाळून घेतलेले आहेत. आता हे भिजवून एक पाचच मिनिटं ठेवायचे आहेत. छोले आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता मी काय करते, रताळं पण जे आहे ते असंच बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. हाताने मॅश केलं तरी चालतं, सोपं जात आहे पटकन. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये बाइंडिंगसाठी आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. इथे जे आपण पोहे भिजवून घेतले होते ना, ते मी सुरुवातीला ह्या बाउलमध्येच मऊ करून घेणार आहे आणि मग आपण त्यामध्ये घालून एकत्र मिक्स करून घेऊया. आता तांदळाचं पीठ घालतीये, अगदी अर्धी वाटीच पीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार,
मीठ चवीनुसार,
ओरिगॅनो,
ओरिगानो,
चाट मसाला,
चाट मसाला,
धने जिरे पूड,
जिरे जिरे पूड, हळद, लाल तिखट.
लाल तिखट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंच पाणी मी घालणार आहे, अजिबात जास्त पाणी घालायचं नाहीये. अगदी थोडंसंच पाणी घालते मी, एक तीन चमचे म्हणा, थोडंसंच पाणी घालून मी हे पुन्हा एकदा मिक्स करते.
काय करायचे?
आता ना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसे छोटे मोठे बॉल्स हवेत त्यानुसार गोळे घ्यायचे. आता इथे मी एवढा गोळा घेते,
हे कसं करायचं गोळा?
छोटी आणि वाटीचा आकार करायचा आहे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये चीज भरता येईल. बरं, आता इथं मी चीजचे दोन प्रकार वापरले. हे जे आहे ते अमूलचं साधं आपलं जे रेग्युलर चीज आहे ते आहे आणि हे अमूलचं मोझरेला चीज आहे. आता आपण जे आपल्याला आवडेल ते या यामध्ये घालूयात, त्या बॉल्समध्ये आपल्याला घालायचं आहे आणि चीजचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे मस्त बांधून घ्यायचं आहे, गोल करायचं आहे. छान, आधी आपण हे असे बॉल्स करून घेऊयात.
चीज बॉल करायचे.
हां, पण आता हे चीज घालणार का तू ह्याच्यात?
हा.
आता बंद करून दाखव बरं सगळ्यांना छान.
तुटले.
नाही, बॉलसारखं असं गोल गोल कर. हां बरोबर, करा गोल. Very good.
काढलीस?
हां थांब, मी थोडंसं बंद करून देते तुला. हं? आता कर बरं बॉलसारखं, दाखव सगळ्यांना. Very good. ठेवा इथे. हे चीज बॉल्स आपण तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याला कोटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. आपल्याकडे जर भरपूर गेस्ट येणार असेल आणि आपण हे जर डिश प्लॅन केली असेल तर काय करायचं, हे चीज बॉल्स आहेत ते पहिल्यांदा सगळे करून ठेवायचे. वाटल्यास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तळायचे तेव्हा बाहेर काढून तळू शकता. आधी माझे तळते मग तुझे तळू.
नाही, पहिले
पहिलं माझे, माझे ग, माझे मोठे आहेत ना, मग माझे पहिला तळू, तुझे नंतर.
माझे माझे
चालेल?
नाही, माझे वाटते.
माझे प्लीज.
मी
आता तुम्ही सांगा आम्हाला, पहिलं माझे तळायचे का ओजस्वीचे?
मी
गरम झाले का बघूया. हे बघा, आपलं आता व्यवस्थित गरम झालेलं आहे तेल. आता आता काय करायचंय, जे आपण तांदळाची स्लरी करून घेतली होती त्यामध्ये हे डीप करायचंय आणि त्यानंतर रव्यामध्ये कोटिंग करून घ्यायचंय. काटा चमचा वापरला तरी चालेल. आता हे छान कोट झालेले आहेत, हे डायरेक्ट आता तेलामध्ये घालायचे.
डायला तेलामध्ये.
येस, असेच मी सगळे बॉल्स तळून घेते.
मग
बरं, यामध्ये जे तांदळाचं पीठ वापरलं आहे आपण त्याऐवजी ना कॉर्नफ्लोअर किंवा दुसरं कुठलंही पीठ वापरलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा येतो आणि आपण वरून रवा पण लावलेला आहे त्यामुळे छान असे वरून कुरकुरीत होतील. गॅस आता इथे मी लो मिडियम फ्लेमच्या मध्ये ठेवलेला आहे. हळू बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे, नाहीतर काय होईल, आतून ते कच्चे राहतील.
आई, हे शिजले का नाहीये?
काय हे आपण तळतोय, शिजवत नाहीये, तळले जातात ते.
का का आणि बाहेर काढले तर
बाहेर काढले तर कच्चे राहतील ना.
का राहतील?
मग आता पूर्ण जर काढले तळून तर मग ते छान खायला लागतील. असेच काढले तर ते कच्चे राहतील.
का नाही?
कच्चे खाणार का मग तू? तुझ्या टमीमध्ये जर्म्स होईल कच्चे खाल्ले तर.
हा, ते असे बघ, बबल्स बबल्स
हां, एकदम तेलात घातले ना बॉल्स की लगेच हात लावायचा नाही किंवा झारा लावायचा नाहीये त्याला. थोडंसं एक दोन मिनटं झाले की मग त्याला असे हलवून घ्यायचे. असे क्रिस्पी बॉल्स तयार होत आहेत.
बबल्स.
मस्त असे बॉल आपले, रंग पण चेंज झालाय, तयार झालेले आहेत तळून.
जर तुम्हाला हे तळायचे नसतील, तेलकट वगैरे पदार्थ नको असेल तर सरळ असे बॉल्स करायचे आणि आप्पे पात्रामध्ये हे भाजून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो त्याला, पण जर तेलकट नको असेल तर तसं पण करू शकता. मस्त आपलं असं चीज बॉल्स तयार आहेत, खूप गरम आहेत, मस्त. मला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला आवडली का नाही ते. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळे रेसिपीज बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.